येस, चला नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, परत तुमच्या सगळ्यांचं एकदा the infinity civil engineering अकॅडमीच्या पुणे, नाशिक आणि नागपूर ब्रांचतर्फे मी श्यामास्कर तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत करतोय. पटापट सगळ्यांनी सेशनला शेअर करायचं आहे, लाईक्स करायचं आहे. ज्या विद्यार्थ्यांनी अजूनही आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी लगेच सबस्क्राईब देखील करायचं आहे. Yes, very good afternoon to all of you. Good afternoon, good afternoon, good afternoon. TPA एक्झामचं कसं आहे? TPA एक्झामचं सगळं व्यवस्थित आहे. ओके, 25 तारखेला तुमचा पेपर आहे, 25 नोव्हेंबरपासून तुमचे पेपर आहे. पोस्टपोन वगैरे होण्याचे चान्सेस काही दिसत नाही सध्या तरी. RRBचे पेपर सोबत त्यांचे आलेले आहे. आपली फक्त एक मागणी आहे की TPAचे पेपर हे कुठल्याही प्रायव्हेट सेंटरवरती व्हायला बिलकुल नको. TCS TPAचा जर पेपर होईल तर आयॉन डिजिटल झोनवरतीच होईल. ओके, नाही तर मग काय रिझल्ट ते काढतील विभाग, तोपर्यंत आपण वेट करूया. आता जसं दिवाळी हॉलिडे सुरू आहे, विभागसुद्धा बंद आहे, तर सध्या बघूया, 4 तारखेनंतर सगळ्यांना माहिती पडेल. एक जवळपास 14 तारखेपर्यंत तुमचं हॉल तिकीट येईल. त्याच्या आधी सगळं क्लेरिफिकेशन विभाग नक्की देतील, कारण की त्यांच्याकडे सुद्धा तेवढे मेल, तेवढे निवेदनं आलेले आहे, तर त्यांना क्लेरिफिकेशन तर पक्कं द्यावं लागेल की ते एक्झाम त्यांना कुठे घ्यायची आहे. पण प्रायव्हेट सेंटरवरती TPAचा पेपर एकही मुलगा देणार नाही. ओके, कारण की सगळे विद्यार्थी जे काही आहे ते माझ्याशी निगडीत आहे, मला कनेक्टेड आहे. ओके, तर ते मला सांगत राहतं की प्रायव्हेट सेंटरवरती पेपर द्यायचे नाही आहे आणि बिलकुल गरज पण नाही आहे. एवढे 900-900 रुपये जर आपण भरतो तर प्रामाणिकपणे पेपर झाला पाहिजे. आणि जे ओके डिझायर पोरं आहे त्यांनी खरंच अभ्यास केला, ज्यांनी खरंच मेहनत केली आहे, तेच पोरं विभागामध्ये लागायला पाहिजे. नाही तर प्रायव्हेट सेंटरमध्ये पेपर घेणे, उगाच काहीतरी फ्रॉड होणे आणि तिसरा एखादं थर्ड क्लास पोट्टं ज्यांना आतापर्यंत काय केलं नाही, पैशाच्या जोरावर सिलेक्शन घेणे, असं बिलकुल चालणार नाही आणि खपूनसुद्धा घेतला जाणार नाही. ओके, तर आपण आज जुळलो आहे सगळेजण कोणत्या लेक्चरसाठी? That is TPA एक्झामचं गुरुमंत्र. That is last 20 days आपल्याकडे उरलेले आहे. या उरलेल्या 20 दिवसामध्ये आपल्याला काय घ्यायचं आहे रे? सिलेक्शन घ्यायचं आहे. त्यासाठी काल रात्रीला पण आपण एक 8 वाजता लेक्चर घेतलं होतं की आपल्याला पब्लिक हेल्थ इंजिनिअरिंगचे कुठले टॉपिक्स या ठिकाणी करायचे आहे. आजचे आपले टॉपिक असणार आहे Defect's in filter, फिल्टरमध्ये कोणत्या कोणत्या प्रकारचे डिफेक्ट्स असतात. अँड सेकंड आपला जो टॉपिक असेल that is determination of break point chlorination. फिल्टर्समधले defects आपल्याला रेक्टिफाय करायचे आणि ब्रेक पॉईंट क्लोरिनेशन काय असतं त्याच्या आणि डिफरंट टाईप्स ऑफ क्लोरिनेशन काय, त्यांना कसं डिटरमाइन करायचं, हे सगळे दोन्ही टॉपिक आपण आजच्या लेक्चरला कव्हर करणार आहे. बरोबर आहे. हां, लाईक करा ना बे आणि शेअर बी पण करा म्हणते, ठीक आहे, करून घ्या. ओके, आता एक अजून एक दलिंदर जागलं, ते म्हणते हॅपी बर्थडे सर. बरोबर आहे, चालतंय, तू याच्यातच तुझी जिंदगी टाक, लोकांना हॅपी बर्थडे म्हणणे आणि त्याच्यासून thank you ऐकणे, बरोबर आहे. कारण की तू मला असं वाटते दररोज पार्ट्या करणारा पोट्टा असाल म्हणून तू प्रत्येकाला हॅपी बर्थडे म्हणतो का, जेणेकरून तू तुला पार्टी दे, पण नेहमी नेहमी असं शक्य नाही. चालते, मी जातो माझ्या सेशनला करतो सुरुवात. तुम्ही सगळ्यांनी सेशनवरती लक्ष ठेवायचं आहे. सगळ्यात पहिले जो आपला टॉपिक्स आहे that is defects in filter. काय म्हणतं? Defects in filter is also known as trouble in filter. Okay, फिल्टरमध्ये कोणत्या कोणत्या प्रकारचे ट्रबल बघायला मिळतात ते देखील आपण बघणार आहे. It is also known as what are the troubles are found in filter, troubles in filter. चला बघूया, एकदम इझी टॉपिक आहे. कोणत्या कोणत्या प्रकारचे फिल्टर्स आहेत, जसं की आपण म्हणतो टिंबर असतं, टिंबरमध्ये सुद्धा डिफेक्ट्स आहे, पेंट आहे, पेंटमध्ये सुद्धा डिफेक्ट्स आहे, प्लास्टर आहे, प्लास्टरमध्ये सुद्धा डिफेक्ट्स आहे. Okay, every structural component has its own defects. प्रत्येक कंपोनंटला वेगवेगळ्या प्रकारचे डिफेक्ट्स असतात. मग आता आपण बघतोय फिल्टर. फिल्टर असतात आपल्याकडे दोन प्रकारचे, एक असतं आपल्याकडे स्लो सँड फिल्टर आणि सेकंड असतं आपल्याकडे रॅपिड सँड फिल्टर. ओके, तर सगळ्यात पहिले जो डिफेक्ट्स आपल्याला बघायला मिळतो that is mud ball formation. कोणता असतो? Mud ball formation is our first defect. आता काय असतं रे मड बॉल फॉर्मेशन म्हणजे काय मला सांगा. आपण म्हटलं होतं कालचाच टॉपिक आहे, कालच्याच टॉपिकला मी कंटिन्यू करतोय फक्त. ओके, आपण म्हटलं होतं हे आपलं होतं सँड, बरं हे आपण घेऊ वॉटर. ओके, वॉटरच्या खाली आपली लेअर होती कोणती रे? सँडची. आणि याच्या खाली आपली लेअर होती कोणती रे? ग्रॅव्हलची, बरोबर आहे. आपण म्हणतो की आपलं जे वॉटर मीडियम आहे ना, हे वॉटर मीडियम या सँडमधून, सँड नंतर ग्रॅव्हलमधून पास होईल. ओके, आणि ज्यावेळेस या ग्रॅव्हलमधून सँडमधून हे पाणी पास होईल तर खाली काय तयार होईल? खाली फिल्टर्ड वॉटर जमा होईल, फिल्टरचं पाणी जमा होईल. कसं जमा होतं हे मी काल तुम्हाला सांगितलं आहे थेअरी ऑफ फिल्ट्रेशनमध्ये, बरोबर आहे. मग आता मला सांगा, कंटिन्युअसली ज्यावेळेस पाणी आहे फिल्टरमधून असं येत जाईल, सँडमध्ये जात जाईल, सँडमधून जात जाईल, वॉटरमधून सँड, सँडमधून ग्रॅव्हल, ग्रॅव्हलमधून मग फिल्टर वॉटर. तर मला सांगा ज्यावेळेस हे सँड आहे या सँडवरती कंटिन्युअस अप्लिकेशन असेल पाण्याचं, तर मला सांगा सॉइलचे पार्टिकल ब्रेकडाऊन नाही होऊ शकत का रे? ब्रेकडाऊन म्हणजे काय, जर हे दोन सॉइलचे पार्टिकल एक दुसऱ्याला लागून आहे, याच्या मधातून असं पाणी चाललं आहे, तर या पाण्याच्या प्रेशरमुळे या दोन पार्टिकलचे तुकडे नाही होऊ शकत का बे? ओके, दोन पार्टिकलचे तुकडे म्हणजे काय, फायनर पार्टिकल नाही होईल का अजून? एक मोठा पार्टिकल होता, पाणी दररोज त्याच्यातून चाललं, दररोज चाललं, दररोज चाललं, तर पाण्याच्या प्रेशरमुळे एका सॉइल पार्टिकलचे दोन तुकडे होईल. दोन तुकडे म्हणजे काय, हा पार्टिकल आता हे दोन तुकड्यात, दोन तुकड्यात, दोन तुकड्यात कन्वर्ट होईल. म्हणजे आपली जे सँड आहे ना हे आणखी फायनर बनन, आणखी कशी बनन, आणखी फायनर फायनर पार्टिकलमध्ये त्याचं कन्वर्जन होईल. आणि सँडचे तुकडे जर आणखी फायनर फायनर पार्टिकलमध्ये जर याचे तुकडे झाले, छोट्या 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 तुकड्यात जर याचे तुकडे झाले सगळे, तर या सँडच्या पार्टिकलच्या मधातला जो वॉइड्स आहे त्या वॉइड्समधून आपलं हे पाणी पास होते, ते लवकर पास होईल का आता? नाही पास होऊ शकत भाऊ, कारण की तुमचे जेवढे सॉइलचे पार्टिकल मोठ्या साईजचे राहील त्याच्या मधातला वॉइड सुद्धा मोठा राहील, तर पाणी लवकर पास होईल.
बरोबर का नाही? पण याचे जर दोन तुकडे झाले आणि असे असे आता हे जवळजवळ आले सगळे, दोनचे चार तुकडे झाले. आता याच्या मधातून लवकर पाणी पास होईल का? नाही, कारण की जेवढा फायनर पार्टिकल असते तेवढा सुद्धा साईज ऑफ the voids कमी असते आणि साईज ऑफ the void जर कमी तर पाणी लवकर पास होईल का? लवकर पास होणार नाही. ओके, मग आता लवकर पास होणार नाही तर मग या सॉइलच्या वरतीच असे पाणी जमा राहील, सॉइलच्या वरतीच असं हे पाणी काही प्रमाणात जमा राहील. जमा राहील म्हणजे काय, आता ते खालची जे माती राहील, हे माती कशी राहील? ओली राहील. आणि दोन जवळ छोटे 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 जर पार्टिकल आहे सॉइलचे आणि त्याच्यावरचं जर पाणी आहे तर मला सांगा असं होऊ शकत नाही का ते पार्टिकल छोटे छोटे पार्टिकल जवळ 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 येईल? बे, कारण की त्यांच्यात इलेक्ट्रोलायटिक फोर्स असतात ना, कशामध्ये? सॉइलच्या पार्टिकलमध्ये. हे दोन तुकडे होते आपले. ओके, पाण्याच्यामुळे याचे चार तुकडे झाले. मग दोन्ही, मग आता छोटे छोटे पार्टिकल झाले, साईज ऑफ the voids कमी, मग असे सगळे छोटे छोटे पार्टिकल पाण्यामुळे असे जवळजवळ येईल आणि एक मोठा काय करण, एक मड बॉल सारखा तयार करण. मड म्हणजे माती, मातीचा गोळा. कारण की काहून पाण्याच्या प्रभावामुळे पार्टिकलचं काय झालं, डिस्ट्रीब्युशन झालं, पार्टिकल ब्रेकडाऊन झाले. ब्रेकडाऊन झाल्या कारणाने ते सरफेस, सॉइलचा सरफेस एरिया वाढला आणि सगळे पार्टिकल एकत्रित आले. That is called as mud ball formation. पण या मड बॉल फॉर्मेशनमुळं आपलं जे पाणी होतं, जे पास व्हायला पाहिजे होते, ते पास होणार नाही, ते वरतच जमा राहील, म्हणजे सॉइलचे पार्टिकल क्लॉग होईल. कारण की साईज ऑफ the voids कमी झाला, त्याच्यामुळे पाणी लवकर पास होणार नाही, पाणी वरतच थांबन. That called as defects and that defects is called as mud ball formation. कशामुळे झाले? पाण्याच्या प्रेशरमुळे सॉइलचे तुकडे तुकडे झाले. That is called as mud ball formation. आता आपण दुसरा डिफेक्ट बघूया, that is called as cracking of filter. याला काय म्हणतो आपण? फिल्टर का बरं क्रॅक होणार आहे? हे बघा, हे आपल्याकडे फिल्टर होतं, हे आपली सॉइल होती. ओके, आता याच्यातून मस्त पाणी चाललं होतं, मस्त पाणी चाललं होतं, फिल्टर येऊन वापस येत होतं. आता नंतर हे असं झालं, क्रॅक्स पडल्यामध्ये फिल्टरवर. का बरं? अबे कारण की सॉइल वय, कारण की काय सॉइल वय, सँड आणि ग्रेवल हे सुद्धा सॉइलच आहे ना. ओके, मग ज्यावेळेस त्याच्यामधून कंटिन्यू कधी पाणी पास होईल म्हणजे सॉइल ओली राहील. ज्यावेळेस फिल्टर काम करायचं नाही त्यावेळेस फिल्टर ड्राय राहील. ओके, म्हणजे काय, alternate wetting and drying condition येणार नाही का बे? अल्टरनेट वेटिंग आणि ड्राईंग कंडिशन येणार नाही का फिल्टरवर? बिलकुल. ज्यावेळेस पाणी पास होईल त्यावेळेस ओलं राहील फिल्टर, ज्यावेळेस पाणी पास होणार नाही, ज्यावेळेस फिल्टर कामात नाही त्यावेळेस ड्राय राहील. मग तुम्हाला माहित आहे कोणत्याही सॉइलवरती जर पाण्याचा अटॅक येत असेल, पाण्याचा कॉन्टॅक्ट येत असेल, ओके, तर पाण्याच्या कॉन्टॅक्टमुळे सॉइल काय होण्याचा प्रयत्न करते? श्रिंक होण्याचा प्रयत्न करते. तुम्ही पहिले पाणी टाकलं, बरोबर आहे, यातून पाणी पास झालं, मग ह्याच्यातलं पाणी ड्राय होईल. काही वेळानंतर ज्यावेळेस फिल्टर कामात राहणार नाही त्यावेळेस हे पाणी ड्राय होईल. आणि ज्यावेळेस सॉईलमधलं पाणी ड्राय होण्याचा प्रयत्न करेन, इव्हॅपोरेट होण्याचा प्रयत्न करेन, त्यावेळेस तुमची सॉईल कशी होईल? श्रिंक होईल. काय होईल? श्रिंक. श्रिंक म्हणजे काय? सॉईलचे पार्टिकल जवळजवळ जायचा प्रयत्न करेन. ओके, पाणी जवळ लॉस होईल तर पाण्याचा व्हॉल्यूम कमी नाही होईल का? पाण्याचा व्हॉल्यूम कमी होईल तर सॉईल जवळजवळ यायचा प्रयत्न करेन. आणि सॉईल जर जवळजवळ यायचा प्रयत्न करेन तर सॉईलचे पार्टिकल, जे इथं असे काही पार्टिकल असन, ओके, एक सेकंद थांबा ढोरायवा, ओके, इथं हे जे काही सॉईलची भेंड पलटलंच नाही का अजून? हां, हे घे तू बी पलट. ओके, मग हे जे काही सॉईलचे पार्टिकल होते याच्या मधातलं पाणी तर निघालं, याच्या मधातलं पाणी तर निघालं. मग आता पाणी निघालं तर सॉईलचा व्हॉल्यूम असं असं कमी व्हायचा प्रयत्न करेन, पण जसं जसं सॉईल अशी जवळजवळ येईल ते प्रत्येक सॉईलचे पार्टिकल असे म्हणते का ना बे दूर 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 जा. तुम्ही पहा, बसमध्ये बसा, बसमध्ये एका सीटवर तिघं जण बसते किंवा दोघं जण बसते, तिसरं जर बसायला आलं तर आपण मधातलं कसं करते, होईना बी तिकडं, होईना बी तिकडं, असं करतो ना. जसे जसे ते आपल्या जवळ येते आपण त्याला दूर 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 पाठवतो. मग हे जर सॉईल अशी जवळ जवळ येऊन राहिली आहे, कॉम्प्रेस होण्याचा प्रयत्न करून राहिली आहे, तर याच्या पार्टिकल दूर दूर नाही पाठवून का, वय इकडं वय इकडं, म्हणजे कोणता फोर्स लागला, टेन्शन फोर्स लागला. आणि या टेन्शन फोर्समुळे काय होईल, आपल्या सॉईलमध्ये क्रॅक जनरेट होईल. That called is called as shrinkage crack, it is also called as tension crack. समजलं? तर अशा गोष्टीमुळे सॉईलवर श्रिंकेज होईल. काय होईल लक्षात ठेवायचं की अल्टरनेट वेटिंग अँड ड्राईंग कंडिशनमध्ये सॉईलमध्ये श्रिंकेज होईल आणि त्या श्रिंकेजमध्ये आपला फिल्टर क्रॅक होईल. आणि फिल्टर जर क्रॅक झाला आणि तुम्ही जर याच्यातून पाणी पाठवलं तर हे पाणी इकडे तिकडे असं लॉस होईल. मग is it a economical filter? No. That second defect is called as cracking of filter. याला कोणता म्हणतो असतो आपण? Cracking of filter. तिसरा डिफेक्ट काय म्हणते? Air binding. Air binding म्हणजे काय? आता हे काय स्ट्रक्चर आहे का बे? फिल्टर म्हणजे कोणतं स्ट्रक्चर आहे का? Slow sand filter, rapid sand filter. हे माती जी आहे बे, सँड आणि ग्रॅव्हल आहे याच्यात, बरोबर आहे. मग एखाद्या भागातली जर अशी सॉईल निघाली, इकडून अशी सॉईल निघाली, हे बघा हे सॉईल होती आपली, इथं आहे ना मधात काय झालं, याच्या मधातली सॉईल निघाली म्हणते. निघाली म्हणजे काय, इथं एअर बबल फॉर्म झाला. एखादी सॉईल या भागातली सॉईल निघाली तर इथं हवा असेल फक्त. हवा म्हणजे काय, कोणती एअर असेल इथं? कंडेन्स एअर असेल. कोणती? कंडेन्स. मग याच्यातून जर तुम्ही असं पाणी पाठवलं तर इथपर्यंत मस्त या सॉईलमधून पाणी पाणी, पण या कंडेन्स एअरले क्रॉस करून पाणी जाईल का? नाही जाणार भाऊ. इकडून तिकडून रस्ता बनवा पण याच्यातून पाणी जाऊ शकत नाही. त्याला व्हॅक्यूम म्हणते, व्हॅक्यूम. एखाद्या भागातली जर सॉईल डिटॅचमेंट झाली, निघाली तिकडून बाहेर, तिकडून जर बाहेर ते निघाली तर तिथून पाणी खाली पास होईल का? तिथून खाली पास होणार नाही. एअर बबलमधून कधीच पाणी पास होऊ शकणार नाही, कारण की हे कंडेन्स एअर असते. Is it not a voids? हा वॉइड्स नाही आहे, हे कंडेन्स एअर आहे. इथची सॉइल डिटॅच झाली आहे, निघालेली आहे, तिथं कंडेन्स एअर असेल, इथून लवकर पाणी पास होणार नाही. आणि जर पाणी पास होणार नाही तर फिल्टर चांगल्या प्रकारे रन करत नाही. That third defect is called as air binding. यालाच कोणता डिफेक्ट म्हणते? Air binding. तसे तीन प्रकारचे डिफेक्ट्स आपण बघत असतो. Okay, the mudball formation, cracking of filter आणि एअर बाइंडिंग. हे तुम्हाला परीक्षेत विचारला जाऊ शकते. सेकंड टॉपिक जो आपला आजचा आहे that is called as chlorination. Chlorination कशासाठी करतो आपण? डिसइन्फेक्शन प्रोसेस म्हणतो आपण त्याला. Killing of pathogenic bacteria. Pathogenic bacteria जे कोणते आपल्याकडे असतात, ओके, या पॅथोजेनिक बॅक्टेरियाला रिमूव्ह करण्यासाठी आपण काय टाकतो आपल्या पाण्यात? क्लोरीन टाकत असतो आणि हे क्लोरीन त्या पॅथोजेनिक बॅक्टेरियाला किल करतात. That process is called as disinfection. तुम्हाला प्रश्न विचारू शकते सगळ्यात मोस्ट इफिशियंट डिसइन्फेक्टंट कोणता, तर लक्षात घ्यायचं CiO2.
त्याला क्लोरीन डायऑक्साईड म्हणते. कोणता म्हणते याला? Chlorine dioxide. Hypochlorite, त्याच्या थोडा कधी क्लोरोमाइन्स आणि मग OCI. Okay, हे नोट करा सगळ्या विद्यार्थ्यांनी, याचा पटकन स्क्रीनशॉट काढा. हा प्रश्न तुमच्या TPA ला येऊ शकते आणि डायरेक्टली तुम्हाला 2 मार्क देऊ शकते. Okay, write down the hierarchy, write down the descending order. Okay, suggest the descending order for okay effective disinfection. सगळ्यात जास्त कोण हे आहे हायली डिसइन्फेक्टंट कोण आहे? क्लोरीन डायऑक्साईड, हायपोक्लोराईड, क्लोरोमाइन्स. आणि हे तिन्ही कोण आहे? हे दोन्ही फ्री क्लोरीन आहे. याला कोणतं क्लोरीन म्हणते? फ्री क्लोरीन म्हणते, जो आपण सॉलिड फॉर्ममध्ये पाण्यामध्ये टाकतो. कोणत्या फॉर्ममध्ये? सॉलिड फॉर्ममध्ये. आता आपण बघूया टाइप्स ऑफ क्लोरिनेशन. एकदम सिंपल लँग्वेजमध्ये मी तुम्हाला टाइप्स ऑफ क्लोरिनेशन सांगतो. आपला सगळ्यात इम्पॉर्टंट टॉपिक आहे हा वाला ब्रेक पॉईंट. कोणता आहे? Break point. या ब्रेक पॉईंटवर तुम्हाला प्रश्न विचारला जाईल या परीक्षेत TPAच्या ब्रेक पॉईंटवर रेसिड्युअल क्लोरीन किती, हा प्रश्न तुम्हाला TPA 2024 मध्ये विचारला जाईल, लक्षात घेऊन घ्या तुम्ही. ओके, ब्रेक पॉईंटवर रेसिड्युअल क्लोरीन राहणार किती, पूर्ण समजून घ्या. मग याच्यातला कोणताही प्रश्न विचारला तरी आपला प्रश्न चुकणार नाही, बरोबर आहे. काय म्हणते सरजी आज हिरो दिसत आहे. हो, आणि काल काय हिरोईन दिसत होतो का मग? आज हिरो, काल हिरोईन आणि उद्या विलन, पुरा पिक्चर तू माझ्यावरच बनव. अबे हे आगा गिगा नंतर काढ. ओके, पहिले लक्ष दे. पब्लिक हेल्थ इंजिनिअरिंग सब्जेक्ट खूप वास्ट आहे, तर त्याला इम्पॉर्टंट टॉपिक सांगा ना एक्झामसाठी. इथं मग कांचे खेळून राहिलो का मी? इथं कांचे खेळून राहिलो का मग? इम्पॉर्टंट टॉपिकच होईना हे, बरोबर आहे. लक्ष दे बे पोट्ट्या. What is plain chlorination? सगळ्यात पहिला जो टॉपिक आहे तो आहे plain chlorination. What is plain chlorination? आपण माहिती आहे का पूर्ण ट्रीटमेंट करतो पाण्याने, screening, okay, aeration, sedimentation, coagulation, flocculation, filtration, disinfection आणि मग डिस्ट्रीब्युशन. पण मला असं वाटतं की माया पाणी पहिलेच प्युअर आहे. माया पाणी आहे ना, जो सोर्समधून जे पाणी मी घेतलं ना, रिव्हरमधून पाणी घेतलं, ते पहिलेच क्लिअर आहे. मला काही ट्रीटमेंट गिटमेंट करायची नाही, तरी मी डायरेक्टली ते पाणी कन्झ्युम करू शकत नाही, कारण की पाण्यामध्ये जर बॅक्टेरिया प्रेझेंट असेल, बॅक्टेरिया आपल्याला दिसते का डोळ्यानं? ह नाही, ओ मा बाई किती मोठा बॅक्टेरिया, कसा काय आला रे बापू, दिसते का? नाही दिसत. तर हे पॅथोजेनिक बॅक्टेरिया आपल्याला नेकेड आईजने दिसत नाही. जर ते असेल तर डिझॉल्व फॉर्ममध्ये असेल. म्हणून आपण जरी ते पाणी दिसायला खूप क्लिअर असेल तरी आपण त्याच्यावरती फक्त आणि फक्त एक ट्रीटमेंट करतो, and that treatment is called as disinfection. Okay, मग विदाऊट कोणती ट्रीटमेंट न करता जर आपण फक्त आणि फक्त पाण्यावरती एकच प्रोसेस केली आहे, फक्त आणि फक्त पाण्यामध्ये क्लोरीन टाकलं आहे, बॅक्टेरियाला मरण्यासाठी क्लोरीन टाकलं असेल, that type of chlorination is called as plain chlorination. त्याला कोणतं क्लोरिनेशन म्हणतो आपण? It is called as plain chlorination. पूर्ण ट्रीटमेंटपैकी फक्त एकच दिलं, disinfection, that is called as plain chlorination. दुसरी मेथड असते माझ्याकडे प्री क्लोरिनेशन. दुसरी मेथड कोणती? The second method is called as pre. What is pre chlorination? जर मी माझ्या पाण्यामध्ये डिसइन्फेक्शनची प्रोसेस केली, हे बघा प्रोसेस कशी असते आपली, सगळ्यात पहिले ओके, सगळ्यात पहिले आपण काय रिमूव्ह, सगळ्यात पहिले काय करतो आपण? Screening, aeration, sedimentation with coagulation, okay, नंतर फ्लॉक्युलेशन, त्याच्यानंतर फिल्ट्रेशन, त्याच्यानंतर आपण डिसइन्फेक्शन, डिसइन्फेक्शन नंतर आपण टाकतो त्याच्यानंतर डिस्ट्रीब्युशन. डिस्ट्रीब्युशन हे आपली प्रोसेस आहे. तर आपण काय म्हणतो, डिसइन्फेक्शन केलं कधी जनरली? तसं जर बघितलं फिल्ट्रेशन नंतर केलं. पण एखाद्या वेळेस पाणी खूप जास्त कंटॅमिनेटेड आहे, खूप जास्त खराब आहे, त्यावेळेस जर मी माझ्या पाण्यामध्ये क्लोरीन टाकतोय बिफोर फिल्ट्रेशन, ओके, हे फ्लॉक्युलेशन वे, ओके, बिफोर फिल्ट्रेशन जर मी पाण्यामध्ये क्लोरीन टाकतोय, is called as pre chlorination. Okay, after filtration जर मी माझ्या पाण्यामध्ये क्लोरीन टाकतोय, आफ्टर फिल्ट्रेशन क्लोरीन टाकतोय, आफ्टर फिल्ट्रेशन डिसइन्फेक्शन करतोय, पोस्ट क्लोरिनेशन. समजलं का? प्री म्हणजे फिल्ट्रेशनच्या आधी, पोस्ट म्हणजे फिल्ट्रेशन नंतर, आणि डबल क्लोरिनेशन म्हणजे काय? इथं बी टाकलं, फिल्ट्रेशन करायच्या आधी बी टाकलं आणि फिल्ट्रेशन नंतर बी टाकलं, त्याला म्हणते डबल क्लोरिनेशन. त्याला कोणतं क्लोरिनेशन म्हणते? It is also called as double chlorination. फिल्ट्रेशनच्या आधी प्री, फिल्ट्रेशन नंतर पोस्ट, फिल्ट्रेशनच्या आधी बी टाकलं आणि फिल्ट्रेशन नंतर बी टाकलं, डबल. आता सगळ्यात इम्पॉर्टंट आपल्याकडे दोन टॉपिक कोणते? सुपर क्लोरिनेशन आणि ब्रेक पॉईंट क्लोरिनेशन. आता हे थोडं व्यवस्थित समजून घ्या, हा टॉपिक काय सांगतो आपल्याला. ओके, पाबी पोटो एकदम इझी आहे, एकदम इझी. इथे लिहितो मी रेसिड्युअल क्लोरीन आणि इथे लिहितो मी अप्लाइड क्लोरीन. सगळ्यात पहिले तर समजलं पाहिजे what is residual chlorine. मी म्हणतो माया पाण्यामध्ये काय होत आहे, ब्लर होत आहे का बे? आपला व्हिडिओ ब्लर होत आहे का? I thought, एक second, is it blurring? चष्मा कुठून घेतला, लिंक द्या ना. Blur, why it is blurring man? चांगले पुरं फोन कॅमेरा बी लाईन मारून राहिला का मायावर? फोकस हालतोय बे, फोकस हालून काऊन राहिला बे? उगा मुगा बस ना. ओके, आता का हलला तू तर लक्षात घे. हां, ओके, सो लक्षात घ्या, what is residual chlorine? Yes, आता आलो. What is residual chlorine? मी म्हणतो माझ्या पाण्यामध्ये ना भाऊ, माझ्या पाण्यामध्ये 2 mg per litre एवढ्या क्लोरीनची गरज आहे. किती? 2 mg per litre. एका लिटर पाण्याला 2 मिलीग्राम जर मी क्लोरीन टाकलं तर माझ्या पाण्यातले बॅक्टेरिया मरून जाईल, तर माझ्या पाण्यातले बॅक्टेरिया मरून जाईल. मग का मी एवढंच टाकीन का? नाही, कारण की हे तर मी टाकतो ट्रीटमेंट प्लांटमध्ये आणि मग तिथून माया पाईपलाईननं जाणार आहे ना पाणी. मग पाईपलाईननं जर पाणी जाणार आहे आणि जर पाईपलाईनमध्ये बॅक्टेरिया प्रेझेंट असेल तर पाईपलाईन काय सोन्याची बनते का आपल्याकडली? नाही, PVC होय ना ते, पॉलिव्हिनल क्लोराईड. आणि त्याच्यात जर बॅक्टेरिया आला असेल तर मग इथं मारलं बॅक्टेरिया आणि तिथं बॅक्टेरिया परत मिक्स झाला तर नाही झाला पाहिजे. म्हणून आपण थोडं क्लोरीन पाण्यात अवेलेबल ठेवत असतो, थोडं क्लोरीन पाण्यात अवेलेबल ठेवतो का जर तुला भेटला ना तिथं पाईपलाईनमध्ये बॅक्टेरिया भेटला तर मारून टाकतो तिथे, तिथं काही कोणाला विचारायची गरज नाही. त्यासाठी आपण आपल्या पाण्यामध्ये एक्स्ट्रा क्लोरीन अप्लाय करतो. So that extra chlorine is called as residual chlorine. Okay, ते कशाने मेजर करतो आपण हे? ऑर्थोथोडोलाइन टेस्ट. कोणती टेस्ट असते बे? ऑर्थोथोडोलाइन टेस्ट असते. कलर मॅचिंग टेक्निकवर काम करते, प्रश्न विचारला जाऊ शकते. आता लक्ष घ्या, सुरुवातीचं हे माय पाणी. ओके, आता मी काय करतो, डिसइन्फेक्शनची प्रोसेस स्टार्ट करतो. इकडं माया झिरो, बरोबर आहे. आता मी हळूहळू पाण्यामध्ये क्लोरीन ॲड करतो, क्लोरीन ॲड करतो, क्लोरीन ॲड करतो. इथपर्यंत मी क्लोरीन ॲड केलं, अप्लाइड क्लोरीन ॲड केलं. क्लोरीन ॲड केल्यानंतर लगेच मला रेसिड्युअल क्लोरीन भेटन का? रेसिड्युअल क्लोरीन म्हणजे काय? शिल्लक असलेलं क्लोरीन. पण इथं शिल्लक नाहीच, कारण की पहिलेच ह्या पाण्यात काहीतरी पॅथोजेनिक बॅक्टेरिया प्रेझेंट असन, बरोबर की नाही भाऊ? पहिलेच या पाण्यात पॅथोजेनिक बॅक्टेरिया प्रेझेंट. मग टाकलेलं क्लोरीन पहिले याले मारत नाही का पॅथोजेनिक बॅक्टेरियाले? का डायरेक्ट म्हणून का नाही मी पाण्यात आलो आता ना मी आराम करतो, मग तोपर्यंत बॅक्टेरियाले मारू दे, काय करते होतं, असं करन का? नाही, जसा दिसला मारला धरून. ओके, मग जर तो मारन, मी क्लोरीन आहे आणि मला एखादा बॅक्टेरिया दिसला, मी रयपटीत हाणीन त्याच्या, बरोबर की नाही? त्याला मारीन. तर त्याला जर मी मारीन तर माय बी एनर्जी कमी कमी नाही होईन का? होईन ना. मग डायरेक्ट तुम्हाला क्लोरीन दिसन का? क्लोरीन दिसणार नाही. सुरुवातीचे जे मी क्लोरीन टाकान ते पहिले पॅथोजेनिक बॅक्टेरिया काय करन, रिमूव्ह करन. मग इथपर्यंत यांना पॅथोजेनिक बॅक्टेरिया रिमूव्ह केले. ओके, तर रेसिड्युअल क्लोरीन काहीच दिसलं नाही, झिरो दिसलं, कारण की शिल्लकच नाही ना, जेवढं टाकलं तेवढं ना त्याला मारलं, न्यूट्रल. क्लोरीन बी कसं झालं? न्यूट्रल. पण आता काय झालं बे? आता काय झालं तुम्हाला माहिती आहे काय? जसं की तुम्ही बघा आता फॉर एक्झाम्पल एखाद्या गुंड्यानं एखाद्याला मारलं, एखाद्या गुंड्यानं एखाद्याला मारलं, मारल्यानंतर पोलीसवाल्याला माहिती आहे कोणाला काय मारलं, यानं मारलं, टाका त्याला जेलमध्ये, त्याला पकडलं लवकर. पण त्याच्या मागचा जो मास्टर माइंड असते त्याला पकडायला पोलीसवाल्याला वेळ लागते. कोणाला म्हणा त्याला पकडायला वेळ लागते. ओके, जर फॉर एक्झाम्पल एखादा मित्र माझ्याकडे आला, त्यानं म्हटलं श्याम्या मला यानं मारलं, तर तो मला तिथपर्यंत घेऊन जाईन, कोण मारलं दाखव, त्यानं मारलं, हाणीन मी त्याला धरून. पण का बे त्याले कोण सांगितलं होतं का तू याला जाऊन मार? तर मला त्याला शोधायला वेळ नाही लागेल का बे? कारण की तो स्ट्रॉंग आहे. तो कोण आहे? तो बाहुबली आहे. बाहुबली पिक्चरमध्ये पहा, बाहुबलीनं पुऱ्या सेनाले मारलं, पण तो भुंबर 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 त्याला मारायला त्याला प्लॅनिंग करायला लागली का नाही? तो कोण होता? तो एक राक्षस सारखा दिसे. म्हणजे अशा मोठ्या गोष्टी करायसाठी प्लॅनिंग करायला लागते, तेव्हा तुम्हाला माहित आहे. तर हे जे पॅथोजेनिक बॅक्टेरिया होते ना, हे दिसले समोर म्हणून आपटले धरून मारलं त्याले. पण जे एकदम स्ट्रॉंग असन, जे बॅक्टेरिया एकदम स्ट्रॉंग असन का त्याले मारासाठी ह्या क्लोरीनले एकट्याले ताकद जमणार नाही. हा क्लोरीन एक आयन आहे. क्लोरीन काय बेटा? एक आयन आहे. तर एकटा आयन, एकटा क्लोरीनचा आयन ह्या स्ट्रॉंग पॅथोजेनिक बॅक्टेरिया मारू शकणार नाही. मग हे काय करते, सगळे क्लोरीन एका दुसऱ्या जवळजवळ येते. मग काय, मग तुम्हाला माहिती आहे ना, चोर, मोठ्या चोराला जर पकडायचा आहे तर सगळ्या पोलीसवाल्याला एकत्र यायला लागते, प्लान करायला लागते, बरोबर आहे. यायले बोलवा, CBI बोलवा, CID बोलवा, पुरं प्लान, दुसऱ्या स्टेटची पोलीस त्या स्टेटची पोलीस एकत्र येते आणि मग कुठं त्या मोठ्या चोराला पकडते, बरोबर का नाही? मग आता जर यायले मोठ्या पॅथोजेनिक बॅक्टेरियाला मारायचं आहे तर ह्या सगळ्या क्लोरीनच्या आयनले काय लागन, एकत्रित या लागन, एकत्रित या लागन. हे तर मारले, चिल्लर चाल्लर जे होते ना यायले मारले, आता हे सगळे आयन काय होईन? आता हे सगळे आयन एकत्रित येईन, हळूहळू हळूहळू एकत्रित येईन, मारणार नाही कोणाले. सगळे क्लोरीन जवळजवळ येईन. सगळे क्लोरीन जर जवळजवळ येईन इथून तर काय रे बे तुम्ही मला सांगा, आता कोण वाढन? आता रेसिड्युअल क्लोरीन वाढन, कारण की ते मारून राहिले का आता? मारून नाही, ते पाण्यात स्वतःले जमा करून राहिले, चांगली एनर्जी घेऊन राहिले. पहिले चांगली एनर्जी घेईन, चांगली एनर्जी जमा करन आणि ते एक स्टेबल कंपाऊंड तयार करन का आता मी याला मारण्यासाठी कॅपेबल आहे, बरोबर का नाही? मला जर 100 पोट्टे मारायला आणि मी एकटा तिथं उभा आहे तर मी भोपयन, बरोबर का नाही? पण जर माझ्या आजूबाजूला मला बी 100 दिसले तर मग म्हणा ये बी इकडे ये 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 असं म्हणत नाही का भाऊ? ओके, मग आता यानं काय केलं, ह्या स्ट्रॉंग पॅथोजेनिक बॅक्टेरिया मारण्यासाठी स्वतःची मोठी टीम तयार केली. आणि स्वतःची मोठी टीम ज्यावेळेस हे तयार करते, म्हणजे आता हे काय म्हणलं, हे सगळ्याच्या सगळं रेसिड्युअल क्लोरीन बनलं, अजून हे पाण्यात शिल्लक आहे. याले म्हणते stable compound of chlorine and that stable compound of chlorine is called as chloromines. काय म्हणते याले? याले क्लोरोमाइन्स म्हणते, लक्षात घे जा, क्लोरोमाइन्स. तर ज्यावेळेस तुमच्या पाण्यामध्ये मॅक्सिमम रेसिड्युअल क्लोरीन, हे मॅक्सिमम आहे, मॅक्सिमम रेसिड्युअल क्लोरीन असते, त्या क्लोरीनले क्लोरोमाइन्स म्हणते आणि that chloromines is called as stable compound. याला कोणता कंपाऊंड म्हणते? स्टेबल. आता हे स्टेबल आहे, आता हा कोणालाही मारू शकते. तर हा काय करण, याला दिसरा स्ट्रॉंग पॅथोजेनिक बॅक्टेरिया जो ना, पहिले याले उडून टाकन, चाल ये बे, लय हुशार काय करतो होता तू, आणि चाल ये पाहतो तुले तू कोण होय तर, आणि चांगला याला मारून टाकन. ओके, मग इथं यानं काय केलं, इथं यानं पुऱ्या पॅथोजेनिक बॅक्टेरिया मारून टाकला, आपटून टाकला डायरेक्ट. मग आता पहिले चिल्लर बी मारले, चिल्लरच्या बॉसले बी मारलं. आता कोणते बॅक्टेरिया प्रेझेंट आहे का पाण्यात? आता कोणतेच बॅक्टेरिया प्रेझेंट नाही. मग आता ज्यावेळेस इथपर्यंत आले होते, इथपर्यंत आल्यानंतर यायले मारलं यानं, इथपर्यंत आल्यानंतर यायले मारलं. मग यायले मारल्यासाठी याची बी एनर्जी खतम नाही होईन का बे थोडी? हे बघा इथं स्ट्रॉंग बनले होते ते, मग याने यायले मारलं तर स्वतःची एनर्जी थोडी कमी करणं ना, मग इथं अजून याचं अमाऊंट कमी होते. हे पेन काउंट डुकरासारखं करते रे. ओके, मग हे इथपर्यंत आले, कारण की आता हे रेसिड्युअल करून इथं मॅक्सिमम होते. आता इथं रेसिड्युअल करून कसे झाले, कमी झाले. That point is called as break point. त्यालाच कोणता पॉईंट म्हणते? ब्रेक पॉईंट म्हणते. म्हणजे काय, या ब्रेक पॉईंटवर मी असं समजू शकतो की माझ्या पाण्यामध्ये आता एकही पॅथोजेनिक बॅक्टेरिया प्रेझेंट नाही, पूर्णच्या पूर्ण बॅक्टेरिया मेले तरी माझ्या पाण्यामध्ये एवढा क्लोरीन अजूनही काय आहे, शिल्लक आहे. बघा एवढा रेसिड्युअल क्लोरीन अजूनही शिल्लक आहे. तर ब्रेक पॉईंटवर आपल्या रेसिड्युअल क्लोरीन दिसून येत असते. आणि ब्रेक पॉईंट म्हणजे कोणता पॉईंट? असा पॉईंट ज्याच्यामध्ये आपल्या पाण्यातले सगळेच्या सगळे पॅथोजेनिक बॅक्टेरिया संपले आहे, आता एकही पॅथोजेनिक बॅक्टेरिया तिथं अवेलेबल नाही. That point is called as break point. पाण्यातले 100% पॅथोजेनिक बॅक्टेरिया मारण्यासाठी जेवढं क्लोरीनची गरज असते ते क्लोरीन म्हणजे असते ब्रेक पॉईंट, बरोबर आहे. मग आपण इथपर्यंत आता पोहोचलो, इथं आपलं क्लोरीन अजूनही पाण्यात शिल्लक आहे, बरोबर आहे.
आता एवढं रेसिड्युअल क्लोरीन आहे, मग असं समजून आलं का नाही दुसऱ्या देशासोबत आपला वॉर सुरू आहे, वॉरसारखी परिस्थिती आहे, ओके, किंवा एखाद्या सिटीमध्येच वॉर झाले आहे, आजूबाजूच्या लोकांमध्ये खूप मोठ्या प्रमाणात वॉर झाले, कॉलनीतल्या कॉलनीतल्या लोकांमध्ये वॉर झाले, तशा वॉरसारख्या कंडिशनमध्ये पाणी तर सोर्समधून येतं ना भाऊ, मग आपल्या एखाद्या देशासोबत वॉर झाला, ओके, तिथून आपल्या नदी, तिथून आपली नदी येते, एखादी नदी त्या देशातून वाहून राहिली आणि त्या देशातल्या लोकांना त्या नदीत जर जहर गिहर टाकलं तर बरोबर का नाही, आणि ते पाणी आपण आलं पेलं तर अशा वॉरसारख्या कंडिशनमध्ये आपण काय करतो, ब्रेक पॉईंट नंतर सुद्धा क्लोरीन ऍड करतो. जर मी ब्रेक पॉईंट नंतर सुद्धा क्लोरीन पाण्यामध्ये ऍड करताय त्याला म्हणते सुपर क्लोरिनेशन. हे कोणतं क्लोरिनेशन असते? सुपर क्लोरिनेशन असते. आणि या सुपर क्लोरिनेशनमध्ये आपल्या पाण्यात रेसिड्युअल क्लोरीन मॅक्सिमम असते, कारण की तुम्ही ब्रेक पॉईंट इथं बॅक्टेरिया संपले सगळे, मग आता तुम्ही इथून जे कोणतं क्लोरीन ऍड करा ना यार, ते रेसिड्युअल क्लोरीनमधूनच वागत ना. ते ब्रेक पॉईंट होता, याच्यातले पुरे बॅक्टेरिया संपले, बरोबर आहे, तरी तुम्ही अजून क्लोरीन ऍड करा पाण्यात, तर हे काही काही कसं होईल, फक्त आणि फक्त रेसिड्युअल क्लोरीन वाढत जाईल. तर लक्षात घेता सुपर क्लोरिनेशनमध्येच सगळ्यात जास्त काय असते बे, रेसिड्युअल क्लोरीन असते. आणि त्याचे व्हॅल्यू परीक्षेत तुम्हाला विचारणार आहे, तर ते लक्षात ठेवा 1 ते 2 mg per litre. कशाची व्हॅल्यू आहे? रेसिड्युअल क्लोरीनची. की सुपर क्लोरिनेशनवर रेसिड्युअल क्लोरीनची व्हॅल्यू किती, तर 1 to 2 mg per litre, 1 ते 2 mg per litre त्याची व्हॅल्यू असते. अशा प्रकारे असे सगळे कोणते टाइप्स ऑफ क्लोरिनेशन समजलं सगळे. अपेक्षित करतो की तुम्हाला आजचे दोन्ही टॉपिक समजले असेल. समजले असेल तर पटकन या कमेंट सेक्शनवरती आणि आपलं सेशन संपलं की सेशनवरती तुम्ही लगेच कळवा कमेंट सेक्शनवरती की तुम्हाला हे दोन्ही टॉपिक समजले की नाही. ओके, लक्षात घ्या, 6 नोव्हेंबरपासून ऑलरेडी आपल्याकडे BMCची ऑफलाईन ऑनलाईन बॅच सुरू होत आहे. ऑनलाईन बॅच फक्त आणि फक्त 8,999, ऑफलाईन बॅच 9,999मध्ये तुम्हाला भेटेल. BMCचा पेपर फेब्रुवारी महिन्यामध्ये होऊ शकतो. तुम्हाला आतापासून त्याचे प्रिपरेशन स्टार्ट करावे लागेल, तेव्हा कुठे तुमचं BMCमध्ये ज्याला JE बनायचं आहे, BMCमध्ये ज्याला सब इंजिनियर बनायचं आहे, तुमच्यासाठी मोस्ट अवेटेड ही बॅच असणार आहे आणि BMCची आपल्याकडे लास्ट बॅच असणार आहे. ओके, म्हणून जर तुम्हाला सिलेक्शन असेल तुम्ही लगेच 8686349494 या नंबरवरती कॉल करून बॅच एन्क्वायरी करू शकता. तसंच ATP batch, mission ATP batch 17 ऑक्टोबरपासून सुरू झालेली आहे. ज्या विद्यार्थ्यांना ATP बॅचला एन्क्वायरी करायची आहे त्यांनी सुद्धा सेम नंबर 8686349494 या नंबरवरती कॉल करून तुम्ही बॅच एन्क्वायरी करू शकता. डिस्क्रिप्शनला रजिस्ट्रेशन लिंक दिली आहे. काही अडचण असेल तर वरील 3 नंबर संपर्क साधा, तुमच्या सगळ्या एन्क्वायरी या ठिकाणी सॉल्व्ह केल्या जातील. अपेक्षित करतो की तुमचा आजचा व्हिडिओ तुम्हाला सगळं समजला असेल आणि जर समजला असेल तर कमेंट सेक्शनवरती नक्की सांगायचं आहे. Thank you so much, bye bye, take care and happy Dhanteras and wishing you a very happy Diwali to you and your dear family. Thank you, bye bye, take care.